खरं आपण पाहत आहात Lokasha T V. खरं तर पाहायला गेलं तर संतोष देशमुख हत्याकांड याला पंचवीस दिवस हे उलटून गेलेले होते, मात्र यातील आरोपी पकडल्या जात नव्हते. पंचवीस दिवसानंतर यातील महत्त्वपूर्ण जे आरोपी ज्यांचं नाव पुढे येत होतं सुदर्शन घुले आणि त्याचबरोबर सुधीर सांगळे या दोघांना पुण्यामधून माळेवाडी परिसरातून अटक करण्यात आलेली. मात्र आत्तापर्यंत ते कुठं होते, काय होते याचा देखील तपास पोलीस यंत्रणा करत आहे. त्यांना केज येथे दाखल आणण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पोलिसांनी त्यांना सी I डीच्या हाती सोपवलेला आहे. त्यानंतर आता दुपारपर्यंत त्यांना केज न्यायालयामध्ये दाखल करण्यात येणार आहे. मात्र त्या अगोदरच जे हत्याकांड झालं संतोष देशमुखांचं, यांची केज येथून निघाल्याची टीप देणारा व्यक्ती देखील मुंबईतून अटक करण्यात आल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. मात्र या माहितीची पूर्णपणे पुष्टी करता येत नाहीये. मात्र सध्या तरी या प्रकरणामध्ये सध्या सी I डीने दुपारपर्यंत संतोष घुले आणि त्यामधील सुधीर सांगळे यांना सी I डीचं पथक हे केज पोली पोलीस ठाण्यातून न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. तोपर्यंत आता नेमकं या घडामोडीमध्ये अजून काय पोलिसांकडून माहिती पुढे येते हे देखील पाहणं गरजेचं आहे. सकाळीच बीडचे पोलीस अधीक्षक यांनी पत्रकार परिषद ठेवली होती. मात्र यामध्ये आता सी I D हे त्यांना कोर्टात दाखल करणार असल्याची माहिती आल्यामुळं ही पत्रकार परिषद कॅन्सल करण्यात आलेली आहे. <coughs> मात्र आता यापुढं नेमकं कशा पद्धतीचं सी I डीचे पावलं असणार आहेत, काय काय माहिती अजून पुढे येणार आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.